To Warje highway bridge इथपर्यंत भयंकर ट्रॅफिक असतं. लोकांचे रोज होणारे दोन तास या ट्रॅफिकमध्ये वायाला जातात. मरता मरता वाचली ती, त्या बाईच्या डोक्यावरनं बस गेली असती.
कर्वेनगरच्या डीमार्ट पासून ते वारजेच्या जुना जकात नाकापर्यंत संध्याकाळच्या वेळेस खूप प्र- प्रमाणात ट्रॅफिक होत असतं. यामुळे नागरिकांची गैरसोय देखील होत असते. बरेचसे ऍक्सिडेंट देखील इथे झाले आहेत. तर याच गोष्टीवरती आपल्यासोबत बोलणार आहेत शिवसेनेचे अनिकेत जवळकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमके काय विषय आणि काय परिस्थिती आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अनिकेत जावळकर, समन्वयक युवा सेना महाराष्ट्र राज्य. आमच्या प्रभाग क्रमांक एकतीस किंवा Karvenagar to Warje highway bridge इथपर्यंत भयंकर ट्रॅफिक असतं. या ट्रॅफिकच्या समस्येसाठी आम्ही वेळोवेळी प्रशासनालाही सांगितलं आहे आणि या होणारे ऍक्सिडेंट असतील, रोज होणारे लोकांचे रोज होणारे दोन तास या ट्रॅफिकमध्ये वायाला जातात. तर आम्ही प्रशासनाला सांगितलंय, माजी आयुक्त होते भोसले साहेब, यांचे यांच्याशी माझी एकदा भेट झाली होती, त्यांनाही मी या ट्रॅफिक विषयी सांगितलं होतं की सर या वेळेस काहीतरी करा. पण त्यांची आयुक्तांची बदली झाली, आता न नवीन आयुक्त आलेत, त्यांचीही आम्ही भेट घेणार आहोत. हा ब्रिज सँक्शन होता असं मला काही लोकांकडनं कळलंय की बाबा जुन्या लोकांकडनं, की हा कर्वेनगरला न उतरवता हा डायरेक्ट वारजेपर्यंत नेणार होते, पण तो काही कारणास्तव कर्वेनगर इथपर्यंतच उतरवला. तर आमची आता प्रशासनाला अशी विनंती की हा ब्रिज कर्वेनगर पासून उचलून ते वारजे हायवे पर्यंत केला तर इथली ट्रॅफिकची समस्या, लोकांचे जाणारे येणाऱ्यांचे दोन दोन तास जे वायाला जातात सायंकाळी घरी जाणाऱ्या लोकांचे, तर ते कुठेतरी कमी होतील. आणि जी लोक ऍक्सिडेंट पडतात, ऍक्सिडेंटनी इजा होतीये, गंभीर प्रकारे त्यांना हे लागतंय. काही माझ्या समोर एक सांगायचा एक किस्सा असा आहे की एक दोन वर्षाचा मुलगा होता, लेडीज, आणि ती गाडीवर चालली होती, ज्युपिटर गाडी होती. मरता मरता वाचली ती, त्या बाईच्या डोक्यावरनं बस गेली असती. आम्ही त्या बाईला जाऊन पकडली, साईडला घेतली आणि ते बसवाल्याने ती बस थांबवली म्हणून ती वाचली. नाहीतर ह्या इथे भयंकर ऍक्सिडेंट होतात आणि खूप एवढं ट्रॅफिक आहे की इथं चालायला जागा राहत नाही.
पण हे ट्रॅफिक जे आहे ते फक्त फ्लायओव्हर या इश्यूमुळे होतं असं तुम्हाला वाटतंय?
हे काय होतं, इथं येणारी लोकसंख्या असेल, कर्वेनगर पासून पुढे जाणारे असेल, म्हणजे माळवाडी, शिवणे या भागात आता लोकसंख्या वाढत आहे. इथल्या वाढत्या लोकसंख्येमुळे इथे मोठा रोड करणं किंवा फ्लायओव्हर करणं हे खूप गरजेचं आहे आणि हे झालं तर इथली ही समस्या दूर होऊन जाईल.
तर आता पुण्याचे जे नवीन आयुक्त आहेत नवल किशोर राम, तुम्ही यांच्याकडे केव्हा केव्हा जाणार आहात? या गोष्टीबद्दल दखल ते घेतील असं वाटतंय तुम्हाला लवकर?
आता मागच्या मंगळवारी आमची त्यांची भेट झाली, पण ह्याविषयी काही चर्चा झाली नाही. आता येणाऱ्या गुरुवारी आमची भेट होणार आहे, तेव्हा मग ह्याविषयी आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत की बाबा इथे आता हा ब्रिज झाला पाहिजे किंवा इथे रोड तरी मोठा झाला पाहिजे. अशा ह्या समस्या आमच्या ज्या आहेत त्या आम्ही त्यांच्यापर्यंत नेऊन मांडणार आहोत. इथल्या स नागरिकांनी आम्हाला दीड एक हजार नागरिकांनी इथं आमच्याकडे सह्या करून दिल्यात, एकतर हा रोड तरी मोठा करा किंवा हा फ्लायओव्हर करा, कारण इथं ह्या ट्रॅफिकमुळे भयंकर त्रास होतोय लोकांना.
आता या गोष्टीची दक्षता पुणे महानगरपालिका कशा प्रकारे घेईल ते आपण बघूच. तोपर्यंत News Dotz साठी मी अंशु काशी.